आहेत. सध्या मैथिलीच्या घरी गावातले लोक एकत्र जमलेले आहेत, कुटुंबियांना धीर देण्यासाठी, शोक व्यक्त करण्यासाठी. तिचे बाबा मोरेश्वर पाटील यांना आपल्या मुलीच्या अपघाताचा आणि अशा प्रकारे तिला तिचा मृत्यू होण्याचा जबरदस्त धक्का बसलाय.
हे सर्व देश लागला त्या सगळ्यामध्ये. आपल्याला वाटलं कुठं अडचण आहे तर सगळा दूर जातो, त्याला
आता
मैथिलीची आई
काय
कसं झालं सर, ते वारल्यानंतर ओलंग परेड होत नाही ना,
ahmedabad मध्ये डीएनए चाचणीसाठी गेलेली.
म्हणजे त्याला ते प्रत्येकाच्या आयडेंटिफिकेशन
तो तो त्रास आहे. नाही तर बाकी पूर्ण यंत्रणा लागली असते.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेत मैथिलीनं air hostess होण्याचं तिचं स्वप्न साकार केलेलं होतं. नुकतीच तिची आंतरराष्ट्रीय टूर देखील सुरू झालेली होती. ती ती ही तिची सातवी आंतरराष्ट्रीय टूर होती आणि हा प्रवास तिचा अखेरचा प्रवास ठरला.
समजू शकतो आपण.
अजय माने आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजय,
आपण जर पाहिलं प्रज्ञा, तर आता mathili moreshwar patil ही मागच्या दोन वर्षापासून air India सोबत जी ती कामाला आहे. खरं तर uranच्या या nava भागातून पहिली हवाई सुंदरी झाल्या असल्याचं सुद्धा गावकऱ्यांचं म्हणणं आहे आणि तिचा ह्या ahmedabadमध्ये झालेल्या दुर्दैवी अपघातात मृत्यू झाल्याची घटना जी ती तिच्या घरच्यांना कळाली मिळालेली माहिती आणि त्याच्यानंतर या गावात संपूर्णतः.
बरोबर. आणि तिचं हे अकस्मात जाणं सगळ्यांनाच चटका लावून जाणार आहे. केवळ तिच्या कुटुंबियांनाच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनाला ही रुखरुख लागून राहिलेली आहे की एवढा मोठा अपघात झालाय, दोनशे एक्केचाळीस जणांनी आपले प्राण गमावलेत. अजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये आत्ता वेळ.